Hello, welcome to Smita's Kitchen.
आषाढ म्हटलं की आपल्याला आठवतात कापण्या. चला तर आज बनवूयात कापण्या आषाढ स्पेशल. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. ॲक्युरेट प्रमाणासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बघू शकता. आता आपण प्रथम गुळाचं पाणी तयार करून घेऊयात. गूळ संपूर्ण विरघळल्यानंतर गॅस बंद करा. गव्हाचे पीठ आणि रवा एकत्र असलेल्या मिश्रणाला आता आपण तुपाचे मोहन देऊयात. तूप गरम असल्यामुळे आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊयात. गुळाचे पाणी आपण चाळणीने गाळून घेऊयात, म्हणजे त्यामध्ये असलेला कचरा बाजूला निघून जाईल. गुळाचे पाणी थंड झाल्यानंतर आता आपण पीठ मळायला घेऊयात. प्रथम आपण यामध्ये सुंठ पावडर दोन चम्मच टाकणार आहोत. नंतर थोडीशी जाडसर दळलेली बडीशेप टाकणार आहोत. मीठ मिक्स करून घेऊयात आणि गुळाचे पाणी टाकून पिठाचा गोळा बनवून घेऊयात. हा पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर याला आपण पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण कापण्या बनवायला घेऊया. आपल्याला नॉर्मल पोळीसारखी पोळी लाटून घ्यायची आहे.
पोळी थोडी मोठी झाल्यानंतर या स्टेजला आता आपण त्यावर खसखस स्प्रिंकल करणार आहोत आणि थोडं लाटून घेणार आहोत. नंतर दुसऱ्या साईडने देखील आपण खसखस स्प्रिंकल करून लाटून घेणार आहोत. आता पिझ्झा कटर किंवा शंकरपाळ्या कटरचा वापर करून आपण याच्या कापण्या कापून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या अशा सुंदर अशा कापण्या आता तयार झालेल्या आहेत. आता गॅसवर कढई ठेवून आपण त्यामध्ये तेल टाकून या कापण्या तळून घेऊयात. मंद आचेवर आपल्याला या कापण्या तळायच्या आहेत. छान गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण या कापण्या काढून घेणार आहोत. खूपच सुंदर कलर आलेला आहे आपल्या कापण्यांचा आणि आता कापण्या रेडी आहेत.